मातोश्री वृद्धाश्रम हॉल येथे आदासा व सोनपूर गट ग्रामपंचायत ग्रामसभा संपन्न. नागपूर जिल्ह्यातील महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेले गणपती देवस्थान येथे आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मातोश्री वृद्धाश्रम येथे आदासा सोनपूर गट ग्रामपंचायत येथील विशेष ग्रामसभा घेण्यात आली. तिथे तीन ते चार महिन्यापासून गावामध्ये ग्रामपंचायत भवनाकरिता वाद चालू असताना ग्रामसभेमध्ये गावकरी लोकांनी घेतला निर्णय. या ग्रामसभेमध्ये पंचायत समिती येथील विस्तार अधिकारी, तहसील कार्यालय येथील नायब तहसीलदार, मंडळाधिकारी, तलाठी व पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. ग्रामपंचायत कुठे बनवायची हा विषय होता. त्यातील जागा एक वॉर्ड नंबर एक आदासा येथील आरोग्य केंद्र जवळील जागा क्रमांक दोन सोनपूर आदासा बस स्टॉप जनसुविधा केंद्राच्या बाजूला अशा दोन जागेसाठी गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गुप्त मतदान घेण्यात आले. त्यामध्ये दोन्ही गावातील नागरिकांनी मतदान केले. सोनपूर मतदान चारशे पंच्याऐंशी, आदासा मतदान दोनशे नव्वद, एकूण मतदान सातशे पंचाहत्तर. सोनपूर आदासा बस स्टॉप जनसुविधा केंद्राच्या बाजूला झाली पाहिजे असे जास्तीत जास्त मतदारांनी आपले मतदान करून सांगितले व सोनपूर आदासा बस स्टॉप जनसुविधा केंद्राच्या बाजूला या जागेचा एकशे पंच्याण्णव मतांनी विजय झालेला आहे. ग्रामसभेत उपस्थित असलेले सावनेर पोलीस निरीक्षक उमेश पाटील, नायब तहसीलदार संदीप तडसे, विस्तार अधिकारी बबनराव शृंगारे, मंडळ अधिकारी शरद बोरकर, तलाठी प्रियंका काळे, ग्रामाधिकारी दिलीप हेडाऊ, धापेवाडा ग्रामसचिव ईश्वर धुवे, भडांगी ग्रामसचिव नितीन कापसे, ग्रामपंचायत सरपंच नीतू सहारे, उपसरपंच चेतन निंबाळकर, ग्रामपंचायत सदस्य निलेश कडू, ग्रामपंचायत सदस्य शिल्पा पडोळे, ग्रामपंचायत सदस्य सुरेखा गायकवाड, राजेंद्र जिचकार, कैलास कापसे, सुधाकर पडोळे, श्रावण पडोळे, रोशन ढेंगळे, तुषार सावद आणि गावकरी नागरिक उपस्थित होते. तसेच पोलीस बंदोबस्त लावण्यात आले. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
मी माजी सरपंच सोनपूर आदासा राजेंद्र जिचकार. या ग्रामसभेच्या नोटीसमध्ये सुद्धा त्यांनी मतदानाचा विषय कुठेही उल्लेख केलेला नाही आणि त्या जाहीर दौंडीमध्ये सुद्धा मतदानाचा विषय कुठे केलेला नाही आणि ऐन वेळेवर गुप्त मतदान घ्यावे असा निर्णय घेतला. त्यामुळे आदासा ग्रामवासी या गोष्टीचा निषेध करत आहेत आणि याची रीतसर मतदानाची तारीख ठरवून आपण मतदान घ्यावे ही त्यांना विनंती करण्यात येत आहे. पण ग्रामसभेचे जे कोणी अध्यक्ष आहेत किंवा जे अधिकारी आलेले आहेत ते आमच्या विनंतीला मान देत नाही आहे. दोन वार्ड आहे आमच्या आदासा, एक वार्ड आहे. जे जे ग्रामपंचायत ज्या ठिकाणी ग्रामपंचायतनी ग्रामपंचायत बांधकामाचा प्रस्ताव पाठवला, जे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी ज्याला मंजुरी दिली, त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी नियम क्रमांक आठ मध्ये एकदा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर तो रद्द करता येत नाही अशा गाईडलाईन दिल्या जिल्हाधिकाऱ्यांनी. आणि ज्या ग्रामसभेमध्ये
अधिकारी काय म्हणत आहे?
आता अधिकारी म्हणतात की त्यासाठी ग्रामसभेमध्ये तुम्ही गुप्त मतदान करा, पण गुप्त मतदान करा ही वेळेवर होणारी प्रक्रिया नाही आहे ना, वेळेवर होणारी प्रक्रिया नाही. त्यासाठी जाहीर दौंडीमध्ये सुद्धा मतदानाचा विषय त्यांनी बोललेला नाही.
आम्हाला हेच म्हणायचं आहे की या ठिकाणी फार मोठा पक्षपात होतोय आणि प्रशासकीय अधिकारी हे चुकीचा निर्णय घेत आहेत आणि लोकांची दिशाभूल करते आणि शासनाची फसवणूक करत आहेत आणि लोकांच्या जे हक्क आहे, ज्याला लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे, त्या लोकशाहीच्या अधिकारावरती हा डायरेक्ट गदा आहे. हा चुकीचा निर्णय आहे, याला थांबवणं गरजेचं आहे. जर यांना घ्यायचं आहे गुप्त मतदान, त्यासाठी यांनी दुसरी तारीख घेणं अपेक्षित आहे.
अडथळाही लागले. आदासाचा एक प्रतिनिधी खुर्च्या लावलेल्या आहे. कोणी एक आदासाचा प्रतिनिधी आहे.
और आज तुम लोगों ने हमको आम सभा के लिए बुलाया, तो फिर जब तुमको वोटिंग लेना था तो वोटिंग के वोटिंग की वाली ड्यूटी क्यों नहीं दी? क्यों नहीं दी? फिर तुमने तुम्हारे गांव की पूरे लोगों को बरोबर वोटिंग के लिए बुलाया. हमारे गांव के आधे लोग
हमारे गांव में वोटिंग तो पता ही नहीं ना, बस ग्राम सभा ही. आधे लोग नहीं आए, आधे लोग नहीं आए. तारीख रहती है ना.
सही नाही मतदान.
आम सभा बताई, आम सभा बताई, वोटिंग नहीं बताया. हम वोटिंग नहीं करेंगे.
तुमचं नाव काय आहे? तुम्ही कुठे राहता? तुम्हाला ग- ग्रामपंचायत कुठे पाहिजे?
साठ सत्तर वर्षापासून ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्हाला ग्रामपंचायत. किती वर्ष झाले ग्रामपंचायत? आणि आणि काल दौंडी दिली, त्यांनी नमूद करायला पाहिजे होतं की आज वोटिंग आहे बाबा. आमचे अर्धे लोक बाहेर आहेत आणि आता हे वोटिंगचं काढलं, आम्ही वोटिंग
वोटिंग नहीं होगी.
पेन वापस आणजो.
वोटिंग व्हायलाच नाही पाहिजे.